खालापूर तालुक्यातील अपघाताची आकडेवारी गंभीर असून अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नये यासाठी पालकांनी दक्ष राहण्याची गरज आहे, असे मत खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी व्यक्त केले. सोमवारी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आयोजित रुग्णालयाकरिता वैद्यकीय उपकरणे आणि पोलिसांकरता बॅरिकेट्स वाटप कार्यक्रमास अधिकारी विक्रम कदम उपस्थित होते. जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडातर्फे प्राथमिक रुग्णालय खालापूरसाठी विविध वैद्यकीय उपकरणे आणि महामार्गावरील सुरक्षिततेचा भाग असलेले बॅरिकेट्स वाटप कार्यक्रम महाराजा मंगल कार्यालय येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, नायब तहसीलदार विकास पवार, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, तालुका आरोग्य अधिकारी अनिल कुमार शहा, डॉक्टर सतीश जाखोटिया, मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर नलिन शहा, महाराजा मंगल कार्यालयाचे मालक विक्रम साबळे आणि शेकडोच्या संख्येने श्री सदस्य उपस्थित होते. मिळालेल्या वैद्यकीय उपकरणाचा वापर खालापूर तालुक्यातील गरीब आणि गरजूंसाठी करत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट बनवू, असे आश्वासन तालुका आरोग्य अधिकारी अनिल शहा यांनी दिले. धर्माधिकारी प्रतिष्ठानचे कार्य अनेक वर्ष पाहत असून आज व्यासपीठावरून आपल्याशी संवाद साधण्याचं भाग्य मिळाले, असेच भाग्य आपल्या कार्यात सहभागी होण्यासाठी मिळावे, अशी विनंती मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर नलिन शहा यांनी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री सदस्य राबवत असलेल्या अनेक उपक्रमाचे कौतुक केले. 25 बॅरिकेट्स मागितले असताना प्रतिष्ठानकडून 100 बॅरिकेट्स मिळाले, असे कदम यांनी सांगितले. रस्ता सुरक्षा अभियानासाठी प्रतिष्ठानने केलेल्या मदतीबद्दल पोलीस विभागाकडून विक्रम कदम यांनी आभार मानले. आरोग्य विभाग आणि रायगड पोलिसांतर्फे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानला आभारपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे स्थळ असलेले महाराजा मंगल कार्यालय समोरील रस्ता मुंबई पुणे महामार्ग अतिशय व्यस्त असतो. कार्यक्रमाला उपस्थित श्री सदस्यांची वाहनं योग्य स्थळी लावणे, श्री सदस्य, महिला भगिनी यांना विना अडथळा रस्ता ओलांडून जाता यावे यासाठी श्री सदस्य स्वयंसेवक शिस्तबद्ध पद्धतीने रणरणत्या उन्हात देखील सेवा बजावत होते. प्रतिष्ठानच्या कार्याची चित्रफीत पाहून उपस्थित देखील भारावून गेले. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.